Ulhasnagar कॅम्प 4 मधील साईबाबा नगरमध्ये रस्त्यावरचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरले. रस्त्यावर पडलेल्या बांधकामाच्या ढिगाऱ्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. गेल्या 2 महिन्यांपासून रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. काम पूर्ण होऊन सुद्धा महापालिकेने रस्त्यावरचे बांधकामाचे ढिगारे उचलले नाही. या बांधकामाच्या ढिगाऱ्याचा त्रास स्थानिक नागरिकांना सहन करावा लागत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यास ॲम्ब्युलन्स किंवा अग्निशमन गाडी या रस्त्यावरून जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महानगरपालिकेने किंवा संबंधित ठेकेदाराने लवकरात लवकर या बांधकामाचे ढिगारे उचलावे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
सर, आमचं असं आहे, आता हे कॉन्क्रिटीकरणचा रस्ता झालाय 6 महिन्यापासून. इथं अगोदर ड्रेनेजचं काम केलं, त्याच्यानंतर ते बंद झालेले आहे. नंतर आता रस्ता चालू आहे. तर आम्ही इथं 30 30 वर्षापासून रहिवासी आहेत. आतापर्यंत आमच्या घरात कधीच पाणी नाही गेलेलं.
नाही गेलं.
ही माझी नणंद म्हणजे थोडीशी डोक्याने कमी. आज घरामध्ये इतकं पाणी घुसलं तर एवढं मोठं. आज घरात त्यांना कोणाचाच आधार नाही आहे.
गोटं गोटं पाणी होतं. ती घाबरली, बाहेर आली. हा,
मुलगा आहे, तो पण थोडा डोक्याने कमी, घाबरले. फ्रीजचा हे झालं असतं काय बार, इतकं पाणी घुसलं होतं, मरून पडले तर कोण जिम्मेदारी घेणार याची? ज्यावेळेस रस्त्याचं कॉन्क्रीटीकरण चाललं, माझी मुलगी छोटी, तर आमच्या घरांनी पाणी जाईन गरीबाच्या, कोणालाही प्रॉब्लेम नाहीये. तर लोक आम्हाला हसायचे, कारण 1, 2, 3 आम्ही तिघ जण जीव तोडून सांगत होतो.
आम्हाला मला हसत होते. हा,
तर एक आम्हाला काय माहिती नाही, तुम्ही येडे, तुम्हाला कॉन्क्रिटीकरण करून देतो. थोडा माल घेतला नाही, मला वरून दबाव येतोय, हा माल घेऊ नका. आज आमच्या घरात पाणी गेलं, आज कोण येणार?
ओटे ओटे
तासाभरापूर्वी बोलवायला गेले तर म्हणतात आम्ही काय करू शकतो, यांच्या झोपा आराम झाल्या. आज आमचं कोण हे जर मेले असते तर कोणी भरपाई करून दिली असती? हा, लाईटी बंद करायला सांगितलं, त्या पोरीला काही सुद्धा ना, एवढं पाणी घुसलं.
आम्ही पटापट लाईटी बंद केल्या, आम्ही लाईटी बंद केल्या आम्ही.
किती वर्षापासून, महिन्यापासून त्रास आहे आपल्याला?
आता आम्हाला या पावसात त्रास झालाय, आतापर्यंत कधीच नव्हता.
आता हे रोड झाल्यापासूनच, आतापर्यंत आमच्या घरात कधी गेलं नाही.
हा, रस्त्याचा स्लोप, दुसरी गोष्ट, रस्त्याचा स्लोप सगळं आमच्या इकडून केलाय.
आता हे रोड झाल्यापासून
हा
रस्त्यात ढिगारे, मातीचे ढिगारे पण तसेच आहेत, ते पण नाही.
हा, हे तसंच ठेवलंय.